आता तिसरा अनुभव आहे, शीर्षक आहे भाग्यवती मी, कुमारी मालती शेट्टी. माझे वडील कित्येक वर्षांपासून बाबांचे भक्त आहेत. त्यांचा विवाह श्री कटी त्यांचा विवाह श्री कटील दुर्गा परमेश्वरी क्षेत्री बाबांच्या उपस्थितीत झाला होता. बाबांच्या आशीर्वादाने बाबांच्या आशीर्वादाने आणि श्री कटील दुर्गा परमेश्वरीच्या कृपेने माझा जन्म झाला. सध्या मी चौदा वर्षांची असून दहावीच्या वर्गात शिकत आहे. बालपणापासूनच मी माझ्या आईवडिलांच्या बरोबर कधी कधी गणेशपुरीला जात असे. आता गुरुदेव आश्रमाच्या सिद्ध विद्यार् विद्यार्थिनींपैकी मीही एक झाले होते. एकदा सुट्टीच्या दिवसात एकदा सुट्टीच्या दिवसांत मी आश्रमाला राहायला गेले होते. तिथे माझ्या एका मैत्रिणीला होत असलेल्या ध्यानक्रिया मी पाहत बसले होते. इतक्यात बाबा आले आणि मला म्हणाले, तू पण ध्यानाला बस. बाबांनी सांगितले म्हणून मी ध्यानाला बसले खरी, पण माझे ध्यान काही लागले नाही. चार पाच दिवसांनी एकदा बाबा ध्यान मंदिरात आले आणि त्यांनी माझ्या दोन्ही डोळ्यांना स्पर्श केला आणि माझ्या डोक्यावर हलक्याशा चापट्या मारून ते निघून गेले. लगेच माझे ध्यान लागू लागले लागून गेले. त्यावेळी माझ्या आजूबाजूला काय चालले आहे याचेही मला भान राहिले नाही. ध्यानात मला एक छोटासा कृष्णबिंदू दिसला. आणखीही काही अनुभव येऊ लागले. एक तासभर माझे ध्यान लागले होत एक तासभर माझे ध्यान लागले होते. त्यावेळी मला शक्तिपात किंवा कुंडलिनी यासंबंधी काहीही ज्ञान नव्हते. आमच्या आश्रमात एक विदुषी आहेत. त्यांचे इंग्रजी भाषेवर प्रभुत्व आहे. पूर्वी त्या संस्कृतच्या प्राध्यापक होत्या. आश्रमात राहणाऱ्या सिद्ध विद्यार्थ्यांची त्या देखभाल करतात. आम्हाला शिस्त शिकवतात, पवित्र आचरण ठेवायला शिकवतात आणि काही वाचनीय पुस्तकेही वाचायला देतात. मी त्यांना माझे अनुभव सांगितले आणि मला हे काय होत आहे असे विचारले. त्यांनी मला ध्यान या शब्दा या विषयासंबंधी समजावून सांगितले आणि म्हटले की तुझा शक्तिपात झाला आहे, तू भाग्यवान आहेस, कारण प्रिय गुरुदेवांच्या प्रसादरूप दिव्यशक्तीचा तुझ्यात संचार झाला आहे. दुसऱ्या दिवशी ध्यानात मला श्वेतबिंदू दिसला. त्यानंतर तीन दिवस मला ध्यान लागले नाही. मग बाबा पुन्हा ध्यान मंदिरात आले आणि त्यांनी माझ्या कपाळाला आणि मस्तकाला विभूती लावली. त्याच दिवशी मला श्वेतज्योतीचे दर्शन झाले. अशा रीतीने माझी अशा रीतीने माझी ध्यानात प्रगती होऊ लागली. कधी कधी ध्यानात मला झोप येत असे, पण मी बसल्या बसल्याच झोप घेई. त्यावेळी मात्र मला काहीच दिसत नसे. ध्यानात दिसणाऱ्या दृष्टांना बाबा दृष्टांत म्हणतात. ते सर्व मी बाबांना किंवा आमच्या आवडत्या आप्पा आवडत्या अम्मांना सांगत असे. त्यातले कितीतरी खरे होत असत. एक एके दिवशी ध्यानात मला चांदीचा त्रिशूळ दिसला. नंतर कोणीतरी भक्ताने नेमका तसाच त्रिशूळ आणून बाबांना दिला. एकोणीसशे एकोणसत्तर साली मी बाबांच्या बरोबर महाबळेश्वरला गेले होते. गुरुकृपेने तिथे माझे ध्यान वा खूप वाढले. ध्यानात अनेक प्रकारचे रंग दिसू लागले. केशरी रंगाची एक ज्योतही दिसत असे. मुखातून शिवोहम शिवोहमचा मंत्र बाहेर पडत असे. भ्रूमध्यात शुभ्र ज्योत चमकत असे. भ्रूमध्यात शुभ्र ज्योत चमकत असे. बाबांच्या बरोबर ध्यानासंबंधी बोलताना माझ्या डोळ्यासमोर एक तिळा एवढा नीलबिंदू चमकून लगेच नाहीसा होत असे. एकदा ध्यानात मला धूमकेतू दिसला आणि शनीचेही दर्शन झाले. कोणीतरी आपल्या डोळ्यांवर प्रकाशाचा झोत टाकते आहे असे प्रकाशाचा झोत टाकते आहे असे कधी कधी वाटे, पण डोळे उघडून पाहावे तर कोणीही दिसत नसे. तेव्हा मला समजले की ती त्या ज्योतीची किरणे होती. कधी कधी मृदंगासारखा आवाज ऐकू येई, कधी तर असे गाढ ध्यान लागून जाई की ते कसे उतरावे हेच समजत नसे. कधी झोपता झोपता गुरु ओमचा मंत्र मुखातून बाहेर पडत असे. ध्यानात मला अनेक प्रकारच्या मुद्रा होत असत. मी पुष्कळ घुमतही असे. एकदा ध्यानात एक नाग येऊन त्याने माझ्या उजव्या हाता हाताच्या तर्जनीला दंश केला. तेव्हा माझा हात अतिशय जोरात दुखू लागला आणि माझ्या मुखातून एकाएकी ओम गुरुदेव, ज्योतिर्मय गुरुदेव, ओम सर्प वि विभूषित गुरुदेव असे मंत्रोच्चार अर्धा पाऊण तास बाहेर पडत राहिले. त्यावेळी माझा आवाज फार मधुर वाटत होता असे नंतर माझ्या मैत्रिणी सांगू लागल्या. त्या दिवशी मला खूप आनंद झाला. नंतर मी बाबांना हा अनुभव सांगितला. ते म्हणाले, फार छान, मी शंक श्री शंकर नेहमी तुझ्यापाशी असतात याचे हे द्योतक आहे. दुसऱ्या दिवशी ध्यानात सापाने माझा तळहात फक्त आपल्या जिभेने चाटला आणि तो निघून गेला. त्या दिवशी मला एक नील प्रकाशाचे वर्तुळ दिसले. त्याच्या आत पीतवर्णाचे आणि त्याच्याही आत श्वेतवर्णाचे वर्तुळ दृष्टीस पडले. एक दिवशी ध्यानात मला आतून असे शब्द ऐकू आले की ज्ञान आणि ध्यान ही दोन्ही भगवद्गीता वाचल्याने प्राप्त होतात. अशा रीतीने माझे ध्यान चालू आहे. पूर्वी मला छाती, पोट आणि मस्तक या तिन्ही ठिकाणी शूळ होत असे, म्हणजे दुखत असे. ध्यान करण्याने तो बरा होऊन गेला. माझे मन देखील पहिल्यापेक्षा शांत झाले आहे. कोणी कधी कोणी मुलगी माझ्याबरोबर ध्यानाला बसली तर तिचेही ध्यान लागून जाते. गुरुदेवांची कृपा अपार आहे. अशा रीतीने ह्या.